चला आज आपण बनवूया गव्हाच्या पिठाचे खुसखुशीत असे बिस्किट. तर त्यासाठी मी इथे बघा ही छोटी वाटीने आणि मोजून घेतले 2 वाट्या गव्हाचं पीठ, 1 वाटी पिठी साखर घेतली आणि पाऊण वाटी घेतली आपलं तूप आणि अर्धी वाटी पाव वाटी बेसन पीठ आहे. आता हे वाटीने मेजरमेंट घेतलं आपण सगळं. तर इकडे चला आपण सगळ्यात पहिलं ना एक भांडं घेऊया मोठं. याच्यामध्ये आपल्याला हे चाळून घ्यायचं. पहिलं तर आपण याच्यात तूप टाकूया. तूप मी इथे थोडंच घेतले कारण आपण नानकेट नाही बनवतो. नानकेट बनवत असेल तर तेव्हा पाण्याचा वापर अजिबात नाही करायचा. साखर अर्धी आता टाकू आणि अर्धी थोडी वेळाने टाकू. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. याच्यात ना मी नंतर बघितलं की याच्यात ना थोडेसे अशा गाठी गाठी झालेल्या होत्या साखरेच्या, ते थोडेसे आपण फोडून घेऊया. ते विरघळतील. अर्धी साखर आधी टाकली आपण, अर्धी आपण नंतर टाकू. आणि 2-3 मिनटं असं छान फेटून घ्यायचं बघा. आणि गाठी झाल्यात ना याच्यात, ते पण फोडून घ्यायच्यात. ती दिवाळीची साखर उरलेली तशीच होती, म्हणजे चला काहीतरी बनवूया मुलांसाठी झटपट असं. जेव्हा आपण नानकेट बनवतो ना तर दुधाचा या तर पाण्याचा वापर अजिबात नाही करत. पण जेव्हा बिस्किट बनवतोय आपण गव्हाच्या पिठापासून एकदम हेल्दी, तर आपण ना इथे पाणी वापरूनच बनवणार आहोत. पण मी एकदम तुम्हाला व्यवस्थित असे बनवायला शिकवते आणि मुलं खूप आवडीने खातील, छान लागतात. हे 3-4 मिनटं आपल्याला व्यवस्थित फेटायचे बघा. हे बघा पूर्ण साखर पण टाकली आपण आणि 3 ते 4 मिनटं झाले मला हे फेटता फेटता. जेवढं तुम्ही हे फेटणार ना साखर आणि तूप, तेवढे तुमचे बिस्किट एकदम हलके होणार. अजून आपण याला 2 ते 3 मिनटं फेटूया. पूर्ण 5 मिनटं आपण हे फेटून घेतलं आणि एकदम मिश्रण आपलं हलकं झालं. आता आपण याच्यात गव्हाचं पीठ टाकूया आणि पीठ ना व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे, म्हणजे एकदम हलकं होईल आणि बिस्किटं खुसखुशीत पण होतात. आता त्याच्यात आपण खायचा सोडा यात बेकिंग पावडर काहीच नाही टाकलेलं. हे बघा चाळ निघतोय ना, हे पहा. त्यानंतर आपण बेसन पीठ पण चाळून घेऊ. व्यवस्थित असं बेसन पीठ आपल्याला चाळून घ्यायचं बघा. आता हे सगळं हाताने मिश्रण पहिलं जेवढं आपलं तूप आहे ना त्याला चोळून चोळून घेऊया.
पूर्ण पीठ आपल्याला आपल्या पिठाला व्यवस्थित लागलं पाहिजे. बेसन पीठ टाकल्यामुळे ना छान असे चवदार असे होतात बिस्किटं. पीठ व्यवस्थित मिक्स झालं. इकडे बघा मी थोडंसं पाणी टाकून आता आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. मी थोडंसं पाणी टाकलं, जास्त एकदम टाकायचं नाही, थोडंसं पाण्यामध्येच मळायचं आपल्याला. फक्त याला बाइंडिंग येईन एवढंच पाणी टाकायचं आपल्याला, अजिबात पाणी जास्त टाकायचं नाही. आणि हे व्यवस्थित मळून घेऊया आपण. पीठ बघा व्यवस्थित मळून घेतलं इकडे. आणि याला ना तुपामुळे बघा छान असं वळायला पण मदत होते. तर आता आपण याचे छोटे छोटे असे बिस्किटं बनवून घेऊया. हे बघा तुम्ही असे आता गोल बनवू शकता, आता असे चपटे बनवू शकता, तुमच्या आवडीच्या शेपमध्ये तुम्ही बनवू शकता. बघा असेही तुम्ही बनवू शकता. मी नाही ते चला आता गोलवालेच बनवते, असे लांबटवाले नाही बनवते. तिकडे बघा बिस्किट आपण बनवून घेतले, ते ग्लासचं राहिले त्याच्यावर मी तुम्हाला डिझाईन दाखवते काढून कशी काढायची. इथं काटा चमच घेतला आपण, पहिलं एका साईडने असं व्यवस्थित दाबायचं जोर लावून थोडंसं, त्यानंतर असं दाबायचं आडवं. बघा मस्त डिझाईन बनते याच्यावर बिस्किटवर. तर हे आपण व्यवस्थित असे बिस्किटं बनवून घेतले. आता इकडे आपण ना गॅसवर कढई गरम करायला मांडली. तर कढई व्यवस्थित गरम झाली. आपण कढईमध्ये मांडणार आहोत बेक करण्यासाठी. तर एक कढईमध्ये एक स्टँड मांडलं मी, तर व्यवस्थित कढई गरम झाली ना. बिस्किट आपण याच्यात मांडूया आणि 2 मिनटं गॅसच्या फ्लेम आपल्याला फास्ट ठेवायची, जेणेकरून त्याचं आपण खोलल्यानंतर ना टेम्परेचर थोडंसं कमी होतं, त्यामुळं थोडीशी फास्ट ठेवायचं आहे. 2 मिनटासाठी गॅस फास्ट ठेवूया. आता त्याच्यावर झाकण मांडूया आणि 2 मिनटानंतर आपल्याला स्लो करायचं आहे. आणि याला 20 ते 30 मिनटं लागतात याला बेक होण्यासाठी. हे बघा मला पूर्ण 35 मिनटासाठी मी ठेवलं होतं. आणि बघा बिस्किट आपले एकदम मस्त फुललेत आणि झटपट असे झाले. तर बघा गॅस बंद करूया आपण आणि याला कढईतच राहून देऊया. थोडं थंड झाले की मग बाहेर काढूया आपण.
बिस्किट आपण बाहेर काढून घेतले थंड झाले. बघा एकदम खुसखुशीत असे बिस्किट आपले तयार झालेत, एकदम हलके असे झालेत बघा. हे पहा, आणि खालनं व्यवस्थित भाजले गेले बघा. मस्त असे बिस्किट आपले तयार झालेत, टम्म फुगले. थोडेसे गरम आहेत अजून. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.